बदलापुरात उल्हास नदी तीरावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वरूढ पुतळा उभारण्यात आलाय. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण होणार आहे. आमदार किसन कथोरे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि डीसीपी गोरे यांनी तयारीचा आढावा घेतलाय. क्रेनच्या साहाय्यानं त्यांनी पुतळ्याची तसंच छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाची पाहणी केली आहे. तसंच नदी संवर्धनासाठी पाहणीही केली आहे. उद्या होणाऱ्या अनावरण सोहळ्यावेळी लाडक्या बहिणींच्या हस्ते देवाभाऊंचा सत्कार केला जाणार आहे. तसंच भाजपाची जाहीर सभाही आयोजित करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर स्मारक परिसरात जय्यत तयारी करण्यात आली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.